यु.टी. जाधव सर नगराध्यक्ष झालेले आहेत. तुम्ही प्रचारामध्ये महत्वाची भूमिका बजावली, काय सांगाल?
एक मुलगी या नात्याने आपल्या काय भावना आहेत, काय प्रतिक्रिया आहेत? आज आपले पप्पा नगराध्यक्ष झाले, आज त्यांचा पदग्रहण सोहळा या ठिकाणी साजरा झाला. हजारो लोक याचे साक्षीदार आज ठरले. या ठिकाणी असणारा भव्य दिव्य जो तलाव आहे तो तलाव याचा साक्षीदार ठरला. काय एक मुलगी म्हणून आपल्या काय भावना आहेत?
एक मुलगी म्हणून तर म्हणजे खूप आनंदच होतोय मला की पप्पा माझे नगराध्यक्ष झालेत म्हणून. तर या पुढची गोष्ट म्हणजे पहिल्यांदा मी आभार मानू इच्छिते की आटपाडीच्या जनतेचं, की पप्पांना आणि पप्पांबरोबर असणाऱ्या सर्व बीजेपीच्या नगरसेवकांना त्यांनी संधी दिली, निवडून दिलं आणि त्यांनी उमेदवाराचा चेहरा पाहिला. म्हणजे आता आपण बघत होतो की राजकीय वातावरण कसं होतं, तर एक अनपेक्षित निकाल, जसं की आपल्याला शेटजी पण बोलले की आटपाडीमध्ये परिस्थिती पहिली कशी होती, आत्ता कशी आहे. तर सगळ्यांचं मी पुन्हा एकदा म्हणजे आभार मानू इच्छिते की सर्वांनी त्यांनी एक योग्य उमेदवार चूज केला आणि पप्पांना निवडून दिलं.
पप्पासोबत आपण प्रचारामध्ये एक स्टार प्रचारकाचं काम आपल्या आईसोबत, आपल्या पप्पासोबत तेवढ्याच ताकदीनं आपण काम केलं. आपल्या नावाची चर्चा संपूर्ण आटपाडीमध्ये या अगोदर झालेली आहे, तर आज ते फलित झालं असं आपल्याला वाटतंय का?
हो हो, नक्कीच. कारण की आमचा जाधव परिवार खूप मोठा आहे आणि सगळ्यांच्या प्रयत्नांना खूप यश आलेलं आहे, त्यामुळे सगळेजण आम्ही खूप आनंदी आहोत.
आजचा आनंदी सोहळा जो पाहताना आज आपल्या भावना काय कशा दाटून येत होत्या?
नक्कीच एक अभिमानास्पद गोष्ट आहे ॲज अ मुलगी म्हणून बघितलं तर, कारण पप्पा पहिले टीचर होते, म्हणजे शिक्षक होते, पहिलं शिक्षण सेवा करत होते, आत्ताही सेवाच करणार आहेत, फक्त सेवेचा मार्ग बदललेला असणार आहे, जसं मी पूर्वी पण म्हटलं होतं. त्यामुळे आत्ता पूर्ण जोशाने पप्पा पूर्णपणे तयारी करते आणि आज पाहतोयच की आपण कोणी म्हणजे इमॅजिन पण नसेल केलं की आपण हा सोहळा तलावावरती पाहू शकतो. कारण आटपाडीचा तलाव म्हटलं तर फक्त आपल्याला पाणी पहिलं दिसायचं, त्याच्या आजूबाजूचा परिसर पण हा पडीक वगैरे होता. इथं डेव्हलप केलं पप्पांनी या 2 दिवसामध्ये पूर्ण. आणि हा तर फक्त पप्पा म्हटल्याप्रमाणे की ट्रेलर आहे, पिक्चर अभि बाकी आहे. आणि आपण पाहतोय की तलावामध्ये बोटिंग याच्या आधी पूर्वी झालं नव्हतं, तर आपण पदभार स्वीकारण्याच्या अगोदरच पप्पांनी हे नियोजन केलं आणि आज आपण पाहतोय की कशा प्रकारे सगळेजण आनंद लुटतायत.
आपलं बालपण शिक्षण आटपाडी या ठिकाणी झालेलं आहे.
हो.
तर आपल्या मनात असं काय विजन आहे की आटपाडीसाठी एक मुलगी म्हणून तुम्ही तुमच्या पप्पांना काय सांगाल की तुमचं काय विजन आहे, तुम्हाला काय व्हावं असं वाटतंय आटपाडीमध्ये?
आता आटपाडीमध्ये आपण म्हणजे पाहिलं तर MPSC UPSCचा म्हणजे अभ्यास करणारा खूप मोठा वर्ग आहे. पोलीस भरती वगैरे असो, कारण की सकाळी पप्पा मॉर्निंग वॉक वगैरे येत असतात, तर त्यांनाही खूप लोक म्हणजे भेटतात. आता त्याच्यामध्ये स्पर्धा परीक्षेची तयारी करणार, जसं की पोलीस भरती म्हणालं तर मुली वगैरे ग्राउंडवरती सकाळी असतात, तर त्यांच्यासाठी आपण अभ्यासिका वगैरे करू शकतो. जसं की पुणे, मुंबई आणि आता जास्त बोललं तर दिल्ली या ठिकाणी खूप लोक जातात, पण प्रत्येकाची आर्थिक बाजू म्हणजे बळकट असेल असं नसते. तर त्यांच्यासाठी आपण छोटी अभ्यासिका असो किंवा काही आपण छोटे छोटे प्रोग्राम करू शकतो अरेंज त्यांच्यासाठी. आणि ते शिक्षक होते त्यामुळे त्यांना याबद्दल खूप डीपमध्ये नॉलेज आहे. असं.